सर, अ, आज जे अ, शिवदूत मेळावा आहे ते आयोजित करण्यात आलं, नेमकं काय?
शिवदूत संकल्पना ही मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडनं जी संकल्पना मांडण्यात आली, शिवदूत हा एकदा नेमला गेल्यानंतर त्याने अगदी तळागाळापर्यंत जाऊन, म्हणजे जर एखाद्या वस्तीमध्ये किती रूम्स आहेत, ती चाळीमध्ये किती रूम्स आहेत, त्यांच्यापर्यंत पोचणारा आणि शासनाच्या आमच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचल्या न पोचल्यात, काही लोकांना मिळालं असेल, काही लोकांना त्या पोचल्या नसतील, त्यासाठी शिवदूत हा एक चांगल्या अर्थानं काम करणारा पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून जाईल. त्याचं टायटल किंवा नाव शिवदूत दिले, पण तो काम मात्र जाईल की शासनाच्या शासन दरबारी ज्या ज्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी ज्या आमच्या योजना ज्या आणलेल्या आहेत त्या सगळ्याच त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. विभाग प्रमुख आणि आमच्या इतर माझे नगरसेवक यांनी जे काही कार्यक्रम दिलेत, मधल्या काळामध्ये असंख्य गोष्टी ज्या मुंबई महानगरपालिकेच्या फंडातनं त्यांना देण्यात आल्यात त्या पोचलेल्या आहेत, तरी पण याही आणखीन मिळाव्यात यासाठी असलेली म्हणजे आमच्या गटप्रमुखाबरोबर असलेली शिवदूत ही एक आणखीन एक संकल्पना लोकांच्या फायद्यासाठी पर्यंत पोचलेली असते.
सर, अ, आता ही जी प्रोसेस होत आहे पूर्ण, बरोबर आहे, अ, कशा पद्धतीने हे डिवायडेशन आणि रूल करणार आहे आणि क- जे अ, गरीब लोकांना ही जी योजनेचा फायदा घेणार आहे, तर जे पेपर वर्किंग असतात, जे ज्यांना डॉक्युमेंट्स माहीत नसतं, तर ते कशा पद्धतीने करण्यात येणार आहे जेणेकरून कार्यकर्ता शिवदूत त्यांच्यापर्यंत पोहोचतील?
लेस लेस डॉक्युमेंट ज्याला म्हणतो, उगाच काहीतरी आपण सांगतो, कागदपत्र भरपूर वापरली जातात, शासना दरबारी गेल्यानंतर लोकांना कळतं एवढा फॉर्म भरून द्या, ही करा, हे न करता शिवदूत तिथपर्यंत जाऊन आपल्याला समजवू शकेल आणि कमी पेपर वर्कमध्ये त्यांना त्याच्या उपभोग कसा घेता येईल त्यासाठीच ही संकल्पना आहे. आणि दुसरी गोष्ट, हे दोन ग्रुप नाही आहेत, म्हणजे आमचा बूथप्रमुख जो असेल, गटप्रमुख असेल आणि शिवदूत हे हातात हात घालून काम करतील आणि यांना मॉनिटर करणारे आमचे विधानसभा विधानसभेचे आमचे समन्वयक आहेत, उपविभाग प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, हेच त्याला मॉनिटर करतील आणि त्याच्यातनं आपली संकल्पना राबवता येईल.
पण अ, ज्या अ, काही गरीब गरजू जे असतात त्यांना जे पेपर वाचता देखील येत नाही, अशी लोकांना ही योजनेचा लाभ भेटत नाही, मग त्यांना या अ, योजनेचा फायदा कशा पद्धतीने?
त्यांना सांगण्यासाठी तर शिवदूत त्यांच्या घरापर्यंत जाणार आहे. सरकार आपल्या दारी म्हणून जे सांगितलं जातं की कोणीतरी मंत्रालयातला चकरा मारत न राहता जिल्ह्यापर्यंत जाणं, तिकडचे असलेले कलेक्टर, सगळे तहसीलदार, पदाधिकारी, हे जे त्यांच्या शासन आपल्या दारी ही संकल्पना काय आहे? शासन आपल्या दारी ह्या प्रत्येक महसूल विभागात नाही तर काही जिल्ह्यांमध्ये पण कार्यक्रम करण्यात आले, जिल्हा टू जिल्हामध्ये कार्यक्रम करण्यात आले. तिकडे आल्यानंतर त्याचे फॉर्म्स आणि जे काही डिटेल्स मिळाले त्याप्रमाणे त्याला उपभोग त्याचा घेता यावा म्हणून शासन आपल्या दारी ही संकल्पना राबवली. मुंबईसाठी काम करत असताना शिवदूत तिथपर्यंत पोहोचला, हा कार्यकर्ता जाऊन जर पोहोचला तर तो काम करू शकेल आणि लोकांनाही त्याचा उपभोग मिळू शकेल.
सर, अ, काल उद्धव ठाकरेंनी अ, जे धारावीत अडाणी विरोधात अ, मोर्चा महामोर्चा काढण्यात आला, त्याच्यावर काय सांगाल?
आधी त्यांचं नाव अडाणी नाही, त्यांचं नाव अदानी आहे. दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखं आहे की जेव्हा एक अदानी आणि अंबानी, अंबानींना पण असंच घाबरवण्यात आलं. सचिन वाझे हे प्रवक्ता म्हणून होते उबाठा ग्रुपचे, नंतर त्यांना पुन्हा पो तेरा वर्षानंतर पोलीसमध्ये घेण्यात आलं. जिलेटिनच्या कांड्या त्यांच्या बंगल्याखाली ठेवा म्हणून सांगितलं, त्यांना घाबरवा आणि त्यांनी एकदा माझ्याशी बोलायला यावं. आता अदानी गेले तर काय बोलायला जाणार सांगा? हनुमान चालीसा बोलायची म्हणून जाणार आहात की सत्यनारायणची पूजा आहे ती सांगायला जाणार आहे? म्हणजे अदानींनी माझ्याकडे यावं, माझ्यासाठी काहीतरी बोलावं, त्यांच्याकडनं मलिदा कसा मला मिळेल तो बघावा. ते घाबरवण्यासाठी हे महाशय स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा अदानींच्या बंगल्याखाली जिलेटिनच्या कांड्या ठेवायला सांग सांगणारे उद्धव ठाकरे. आता अदानी आले या आले नाहीत, त्यांची एन्क्वायरी लागली, एन I एने त्यांच्यावर केस घेतली, आजही तो महाशय आतमध्ये आहे. आता तुम्हाला कळेल की अदानी हातात नाही तर दुसरं कोण? अंबानी नाही तर आता कोण? अदानी. मग अदानी आपल्याकडे यायला पाहिजेत. मग अदानी येण्यासाठी काय करायला पाहिजे? तर धारावीचा प्रकल्प तुम्हाला दिलेला आहे, मग धारावी प्रकल्पातनं आम्हाला काय मिळणार आहे, आम्हाला कसं काय तुम्ही देणार आहात, आमच्याशी चर्चा करायला या, आमच्या मातोश्रीवर आल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. मग त्याच्यासाठी हे जमवायचं आणि निघायचं. जसं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या की एकमेव कारण सांगितलं जातं.